नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे, कारण मित्रांनो दिव्यांग बांधवांचे अनुदान वाढावे या संदर्भात अधिवेशनामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा मांडला आणि त्या मुद्दा मांडल्यानंतर मला एवढा राग आला, वाईट सुद्धा वाटलं आणि त्या संदर्भात मी पूर्णपणे व्हिडिओ त्या आमदारांची टाकलेली आहे. भारतीय जनता पार्टीचा एखादा आमदार एखादा प्रस्ताव मांडतो आणि भारतीय जनता पार्टीच्या महायुतीमध्ये असलेले दिव्यांग मंत्री त्या मांडलेल्या प्रस्तावाला मंजुरी देतोय आणि म्हणतो की आम्ही यासारखा सकारात्मक निर्णय घेणार आहोत, आम्ही हा जो तुम्ही प्रस्ताव मांडलेला आहे त्याचा विचार करून शंभर टक्के आम्ही तो प्रस्ताव मंजूर करून घेणार. म्हणजे भाजपानेच ह्या सगळ्या गोष्टी करायला घेतल्यात काय? आपण या ठिकाणी कोणत्याही प्रकारे पक्षाला दोष देत नाही, पण सरकार त्यांचं असल्यामुळे आपल्याला बोलणं भाग पडतंय, कारण एखादा युतीमधला सरकारमधला नेता कोणत्याही प्रकारचं बॅकग्राऊंड दिव्यांगांचं नसलेला माणूस जर त्या ठिकाणी स्पष्टपणे सांगतोय की बाबा एवढ्या टक्के असेल तर एवढं द्या, तेवढं टक्के असेल तर तेवढं द्या. त्यांनी जे काही म्हटलंय ते मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतोय. त्यांनी असं म्हटलंय की राज्यातील दिव्यांग बांधवांना संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून अर्थसहाय्य केले जाते. यामध्ये सर्वच दिव्यांगांना पंधराशे रुपयाचे मानधन देण्यात येते, मात्र यात वर्गवारी करण्याची गरज आहे. यामध्ये ज्यांचं वीस टक्के शारीरिक अपंगत्व असेल त्यांना पंधराशे रुपये द्या, ज्यांना चाळीस टक्के अपंगत्व असेल त्यांना तीन हजार रुपये द्या, ज्यांचं शाळी साठ टक्के दिव्यांग असतील किंवा अपंगत्व असेल त्यांना चार हजार पाचशे रुपये द्या आणि ज्यांना ऐंशी टक्के किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर त्यांना सहा हजार रुपये द्या. हे जे मांडलेलं आहे यावरून दिव्यांग बांधव काही बाजार आहे त्याचा तुम्ही भाव करताय का असं मला वाटतंय. एखादा आमदार आणि खासदार याचं तुम्ही शहरी ग्रामीण शिक्षण वोटिंगनुसार तुम्ही त्यांचं मानधन ठरवता का? म्हणजे एखादा आमदार असेल किंवा मंत्री संत्री जो कोण असेल तो तो निवडून आल्यानंतर तो एवढ्या लीडने आला म्हणून त्याला एवढा पगार, तो कमी लीडने आला म्हणून त्याला कमी पगार, तो ग्रामीण भागातला आमदार आहे म्हणून त्याला एवढा पगार, ह्यो शहरी भागातला आमदार आहे म्हणून त्याला एवढा पगार, असा मतभेद कधी केलाय का? नाही केला ना. मग माझ्या दिव्यांग बांधवांच्या बाबतीत तुम्ही अनुदान वाढ करत असताना तुम्ही टक्केवारी कशी सिद्ध करू शकता? टक्केवारीनुसार कसं काय पैसे वाटू शकता? आता ही जी टक्केवारी आहे त्या टक्केवारीचा अभ्यास जर केला तर माझ्या खऱ्या दिव्यांग बांधवांना टक्केवारीनुसार खरं प्रमाणपत्र भेटलंय का? खूप मोठी गोष्ट आहे, अभ्यास करण्याची गोष्ट आहे. तुम्ही डायरेक्ट सरसकट कितीतरी आत्ता अहिल्यानगरमध्ये एक बातमी त्या दिवशी ऐकली की दिव्यांगांचे प्रमाणपत्र खोटे दिले, त्याच्यावर त्या ठिकाणी गुन्हा दाखल झाला आहे, पण ते गुन्हा सिद्ध होत नाही म्हणून ती केस मार्गी काढले किंवा अंतिम टप्प्यात आणलेले आहे.
या व्हिडिओच्या माध्यमातून माझे निराधार बांधव जे लोक व्हिडिओ बघतात त्यांना सगळ्यांना माहीत आहे की ही जी टक्केवारी आहे ही टक्केवारी कशा पद्धतीने वाढवता येते, हे प्रमाणपत्र टक्केवारीनुसार स्ट्रॉंग कसं बनवता येतं हे माझ्या दिव्यांग बांधवांना खूप चांगल्या पद्धतीने आहे. मग जास्त टक्केवारी असलेल्या लोकांना हे पैसे देऊन निराधार बांधवांचं या ठिकाणी हाल करायचे आहेत का, अंत बघायचा आहे का, नुकसान करायचं आहे, हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. माझं या व्हिडिओच्या माध्यमातून एक स्पष्टपणे मत आहे, द्यायचं असेल तर सरसकट द्या, नाही तर देऊ नका. अरे दिव्यांग बांधव तो दिव्यांग आहे, निराधार बांधव तो निराधार आहे, तुम्ही त्याची तुलना करताय, साफ चुकीचं, वाईट वाटलं या गोष्टीचं. तुम्हाला सुद्धा काय वाटतंय मित्रांनो, प्रत्येकाने कमेंट्स करा, कमेंट्स करायची सगळ्यांनी का बाबा ही सरकारने जर असं जर केलं तर कितपत योग्य आहे. म्हणजे एखादा युतीमधल्या सरकारचा एखादा माणूस प्रस्ताव अधिवेशनामध्ये मांडतोय आणि त्या प्रस्तावाला सकारात्मक बाजू, सकारात्मक होकार देण्याचं काम युतीमधले सरकार करतंय, म्हणजे तुम्ही स्वतः सगळ्या गोष्टी बनवायला घेतल्यात का? साफ चुकीचं आहे. माझं बच्चू भाऊ कडूंनी तर आतापर्यंत अशी वर्गवारीची कधी मागणी केली नाही. एवढा दाट अभ्यास, खूप मोठा अभ्यास असताना सुद्धा त्यांनी अशी कधी मागणी नाही केली. मग जर तुम्ही अशी मागणी कशी करू शकताय? साफ चुकीच्या पद्धतीने वागत आहेत. मला या सर्व गोष्टीला विरोध आहे, मला ह्या गोष्टी पटतच नाही. तुम्हाला काय वाटतंय मित्रांनो, सर्वांनी कमेंट्स करायची आहे. सरकारने जर असा गोंधळ घातला तर आपण शांत बसायचं नाहीये, कारण निराधार बांधव हा निराधार आहे. एक लक्षात ठेवा, समजा तुम्ही दिव्यांग बांधवांना तुम्ही अशी टक्केवारी करताय, ठीक आहे, टक्केवारीनुसार दिलं, देणं ॲक्सेप्ट तर करणारच नाही आपण, तर पण देत असाल, मग माझा श्रावणबाल योजनेचा लाभार्थी असेल, वृद्धापकाल योजनेचा लाभार्थी असेल, आजारी, आता एक लक्षात ठेवा, जर समजा तुम्ही ऐंशी टक्के लोकांना सहा हजार रुपये देणार, मग एखादा आजारी माणूस आहे, तो निराधार आहे, त्याला सुद्धा मागे पुढे कोण नाहीये, तो पूर्णपणे बेडवरती आहे, मग त्याला तुम्ही देणारच नाही का? त्याला पंधराशे रुपये ठेवणार का? साफ चुकीचं आहे. द्यायचं असेल तर सर्वांना सरसकट द्या, अन्यथा देऊ नका. लक्षात ठेवा. उद्या सकाळ तुम्ही असंही कराल का बाबा ग्रामीण भागातल्या दिव्यांगाला एवढे पैसे आणि शहरी भागातल्या ग्रा दिव्यांगाला एवढे पैसे, शहरी भागातला निराधार बांधव असेल त्याला सहा हजार रुपये, ग्रामीण भागातला असेल त्याला दोन हजार रुपये, कसं शक्य आहे? अजिबात चुकीचं, पूर्णपणे चुकीचं आहे. ह्या गोष्टीला आपण शंभर टक्के विरोध करणार. पण मित्रांनो, आपल्याला आता शांत बसायचं नाहीये. हा जो प्रस्ताव या ठिकाणी मांडलेला आहे तो युतीतल्या सरकारच्या नेत्यांनी मांडलेला आहे आणि त्याला होकार सुद्धा दिलेला आहे. जर समजा हा प्रस्ताव पुढे गेला आणि मान्य झाला तर हा आपल्यासाठी खूप घातक असणार आहे, त्रासदायक असणार आहे. आणि सरकारला हात जोडून विनंती असेल की माझ्या निराधार बांधवांच्या, माझ्या दिव्यांग बांधवांच्या बाबतीत असा कोणत्याही प्रकारचं पाऊल तुम्ही उचलू नका, उचलणार नाही असं आम्हाला सुद्धा वाटतंय, कारण सरकार चांगलं आहे. पण जर अशी जर भूमिका घेतली तर हे साफ चुकीचं आहे, लक्षात ठेवा.
bacchu Kadu यांच्या ज्या मागण्या होत्या त्याच्यामध्ये विधवा महिलांचा सुद्धा विषय होता. परिषद म्हणजे अधिवेशनामध्ये एक सुद्धा मुद्दा कोणी घेतलेला नाहीये. अधिवेशनामध्ये थकीत अनुदानाबद्दल कोणी बोलायला तयार नाहीये. हा, अनुदान वाढ करताय ठीक आहे, पण मग थकीत अनुदान काय, कोणीही काही बोलायला तयार नाहीये. पण जर सरकारने अशा काही गोष्टी केल्या तर साफ चुकीचं आहे, आपण त्या कधीच ॲक्सेप्ट करणार नाही. माझं या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला एक विनंती असेल की तुम्ही पडताळणी करा, वेळ घ्या, दिव्यांग बांधवांची पडताळणी करा, खऱ्या लोकांना पैसे द्या, तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करा. पण तुम्ही सरसकट टक्केवारी एवढा टक्के असेल तर याला, एवढे टक्के असेल तर तेवढे पैसे, हे चालणार नाही, हे साफ चुकीचं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना एक विनंती आहे की तुम्हाला काय वाटतंय हे सर्वांनी कमेंटच्या माध्यमातून बोललं पाहिजे, कारण तुम्ही शांत जर बसलात तर ही योजना शांत होते, लक्षात ठेवा. आपल्याला बोलायचं आहे, आपल्याला एज्युकेटेड व्हायचं आहे, आपल्या हक्कासाठी भांडायचं आहे. आपल्याला कोणत्याही शर्ती आणि अटीवरती सरसकट अनुदान कशा पद्धतीने मिळेल एक लक्षात ठेवा. तुम्हाला द्यायचंच आहे ना सहा हजार रुपये, तुम्हाला नसेल शक्य ना नका देऊ, एक मधला मार्ग काढा, काहीतरी मार्ग काढून तुम्ही सरसकट द्या. मी ज्यावेळेस सकाळी व्हिडिओ टाकली त्या व्हिडिओला कमेंट्स एवढ्या चांगल्या होत्या, एक सुद्धा दिव्यांग बांधव, एक सुद्धा निराधार बांधव कोणत्याही योजनेचा असो, तो श्रावणबाल योजनेचा असो, विधवा महिला योजनेचा असो किंवा वृद्धबाल योजनेचा असो किंवा Sanjay गांधी निराधार अनुदान योजनेचा असो, प्रत्येक लाभार्थ्याच्या तोंडून एकच कमेंट्स होती, ती म्हणजे द्यायचे असेल तर सरसकट द्या, द्यायचे असेल तर सरसकट द्या. कारण खरंच सरसकट द्या हो, त्यांच्यामध्ये मतभेद नाहीये, तुम्ही असं वेगळंच काय मतभेद तयार करताय? त्यांना टक्केवारीचा विषय नाही नाहीये, ते कधी एकमेकांच्या मध्ये मतभेद करत नाही का बाबा मी ऐंशी टक्के अपंग आहे, मी साठ टक्के दिव्यांग आहे, मला एवढे पैसे मिळाले पाहिजे, जो चाळीस टक्के आहे, वीस टक्के आहे त्याला एवढं पैसे मिळाले पाहिजे, पंधराशे रुपयापेक्षा कमी करा, असं त्यांच्या मनामध्ये जर मतभेद नसेल तर तुम्ही असं मतभेद नका तयार करू, असं माझं या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला विनंती असेल, आमदार खासदारांना मंत्र्यांना विनंती असेल. तुम्हाला द्यायचं असेल तर पडताळणी स्ट्रिक्ट करा, कागदोपत्री तुम्ही काहीतरी व्यवस्थितपणा सिस्टम आणा. पडताळणीमध्ये जर तुम्हाला वाटलं का बाबा हा दिव्यांग चुकीच्या पद्धतीने लाभ घेतोय त्याला बाहेर काढा, एक ठराविक आकडा तयार होईल आणि तुम्हाला त्याला पैसे देणं सुद्धा शक्य होणार आहे. या सगळ्या गोष्टी करा, परंतु या योजनेला वेगळ्या दिशेने घेऊन जाऊ नका, कारण ही योजना महाराष्ट्रातील शेवटच्या टोकावरती जगणारा व्यक्तीसाठी अतिशय उपयुक्त आणि महत्त्वाची योजना आहे. मा समाजातील सर्वात शेवटच्या स्तरावर काम करणाऱ्या लाभार्थ्यांसाठी योजना आहे. त्या योजनेचा मान राखा, त्या योजनेला न्याय द्या, असं या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना सरकारला विनंती करतोय. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला सरकारने जर असं केलं, करावं का ना करावं, तुमचं मत या ठिकाणी सांगायचं आहे. आणि ही जी व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवलेली आहे त्याला नक्की लाईक करा, म्हणजे हा विषय सर्व महाराष्ट्रामध्ये गेला पाहिजे. जे सत्ताधिकारी आहेत, जे संघटना अधिकारी आहेत किंवा जे संस्था आहेत किंवा पदाधिकारी आहेत त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पा पाठवा, म्हणजे जेणेकरून त्यांच्या जवळील जे काही मान-, मंत्री वगैरे असतील, आमदार खासदार असतील, तर त्यांना ते पटवून सांगतील का सर असं काही करू नका, हे चुकीचं आहे. कारण ह्या गोष्टी घडणं अतिशय त्रासदायक असणार आहे, आपलं नुकसान होणार आहे आणि सरकारला, सरकारला तसं करून द्यायचं नाही. यासाठी आपण आत्तापासून काहीतरी पाऊल उचललं पाहिजे. अशा पद्धतीने एक छोटीशी आणि महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत शेअर करण्याच्या उद्देशाने ही व्हिडिओ बनवली होती. सदर व्हिडिओ सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व Sanjay Gandhi Niradhar anudan yojana, divyang Anudan Yojana, विधवा महिला, श्रावणबाल योजना लाभार्थी, त्याचबरोबर वृद्धापकालीन योजना लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.